नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. सिडकोकडून माझ्या पसंतीचे सिडकोचे घर याची योजनेची जाहिरात ऑक्टोबरमध्ये प्रसिद्ध करण्यात आली. या सोडतीमध्ये एकूण सव्वीस हजार घरांसाठीची ही लॉटरीची जाहिरात होती. या लॉटरीला वेळोवेळी पाच ते सात वेळा मुदतवाढ देण्यात आली. अखेरतः खूप अर्जदार कंटाळले असताना यानंतर अखेरतः जानेवारी एकतीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती आणि या लॉटरीच्या मुदतवाढीला पूर्णविराम लागला. अंतिमतः ड्राफ्ट लिस्ट ही जाहीर झाली असून मसुदा यादी तयार झालेली आहे. तर सव्वीस हजार घरांसाठी अंतिमतः बावीस हजार अर्जदार हे पात्र झालेले आहेत. पंधरा फेब्रुवारीला ही जी सोडत होणार आहे, या सोडतीची प्रक्रिया कशी असणार आहे, या लॉटरीमध्ये सोडत कशी काढली जाणार आहे, पैसे जर एखाद्या अर्जदाराने भरले आणि जर त्या अर्जदाराला जर घर कॅन्सल करायचं असेल तर काय प्रोसेस आहे, या लॉटरीमध्ये अर्जदारांचा प्रतिसाद हा कमी आहे, त्यामुळे या लॉटरीतील घरे कशी अलॉट होतील, पुढील सर्व प्रोसेस काय असणार आहे, तसेच याच्या नियम व अटी काय आहेत त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. सिडकोकडून ऑक्टोबरमध्ये माझ्या पसंतीचे सिडकोचे घर ही योजना यामध्ये एकूण सव्वीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली. या लॉटरीला पाच ते सात वेळा मुदतवाढ देण्यात आली होती, कारण या लॉटरीला अर्जदारांचा प्रतिसाद मिळत नव्हता. सिडकोला असे वाटत होते की या लॉटरीला प्रतिसाद मिळेल, यामुळे सिडकोकडून वेळोवेळी या लॉटरीमध्ये मुदतवाढ देण्यात आली. अर्जदारांना ही बाब पसंतीस उरली नाही आणि अर्जदारांची संख्या दिवसेंदिवसात घटत राहिली. तसेच या लॉटरीमध्ये घरांच्या ज्या किमती जाहीर करण्यासाठी सुद्धा खूप वेळ लागला, यामुळे सुद्धा खूप सारे अर्जदार घरांच्या किमती काय असतील त्यासाठीची वाट पाहत होते. या घरांच्या किमती जाहीर झाल्यानंतर सुद्धा सिडकोच्या या लॉटरीला अल्प प्रतिसाद मिळाला. खूप साऱ्या लोकांनी, अर्जदारांनी या घरांच्या किमतीला विरोध केला, तक्रारी केल्या. घरांच्या किमती करण्यात याव्या यासाठी समाजातील प्रत्येक स्तरामधून प्रयत्न करण्यात आले, पण याचा सिडकोवरती कोणताही परिणाम झाला नाही किंवा सिडकोकडून कोणतीही पावले उचलली नाहीत आणि घरांच्या किमती या जैसे थे ठेवण्यात आल्या. या लॉटरीमध्ये घरांच्या संख्येपेक्षा कमी अर्ज आले आहेत. काही ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. सिडकोकडून माझ्या पसंतीचे सिडकोचे घर यासाठी एकूण सव्वीस हजार घरांसाठीची जाहिरात होती, पण या लॉटरीमध्ये एकूण फक्त बावीस हजार अर्जदार हे पात्र झालेले आहेत. विक्रीसाठी उपलब्ध असलेली घरे आणि घरांसाठी आलेले अर्ज हे खूप कमी आहेत.
त्यामुळे याची सोडत कशी होणार आहे त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. उदाहरणतः जर एखाद्या ठिकाणी दोनशे घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि जर त्या ठिकाणी दोनशे अर्ज आले असतील किंवा एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे पंच्याण्णव जर अर्ज आलेले असतील तर त्या ठिकाणी सर्वांना विजेते म्हणून घोषित करण्यात येईल. पण दोनशे घरांसाठी जर दोनशे एक, दोनशे दोन किंवा त्यापेक्षा जास्त जर अर्जदारांनी अर्ज केले असतील तर त्याची सोडत काढली जाणार आहे आणि त्यानंतर घरांचं हे अलॉटमेंट होणार आहे. आता आपण कोणत्या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन आहे ते पाहूया. म्हणजे या पूर्ण लॉटरीमध्ये एकूण सव्वीस हजार घरे उपलब्ध असली आणि बावीस हजार जरी अर्ज असले तरीसुद्धा काही ठिकाणी खूप कॉम्पिटिशन आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जी काही घरे उपलब्ध आहेत त्यापेक्षा त्या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. असे कोणते ठिकाण आहेत त्या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे ते आपण थोडक्यात माहिती घेऊया. खारघर बस टर्मिनल, मानसरोवर, खांदेश्वर या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठीही जी काही घरे आहेत त्या घरांच्या संख्येपेक्षा जास्त या ठिकाणी एल आय जी गटासाठी अर्ज आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी कॉम्पिटिशन जास्त आहे. तसेच या ठिकाणीही सोडत काढली जाणार आहे. तसेच ई डब्ल्यू एस गटासाठी बामणडोंगरी, खारकोपर, कळंबोली या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन आहे किंवा या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यामुळे काही ठिकाणी डायरेक्ट अलॉटमेंट केलं जाईल आणि ज्या ठिकाणी जास्त अर्ज आहेत त्या ठिकाणी सोडत काढली जाणार आहे. आता आपण सोडत झाल्यावरती काय प्रोसेस असणार आहे? एखाद्याला जर घर मिळालं, पैसे भरले असतील, जर ते कॅन्सल करायचं असेल तर त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे, त्यासाठीच्या अटी आणि शर्ती काय असणार आहेत, जर घर कॅन्सल करणार असाल तर किती अनामत रक्कम कमी करण्यात येईल. आता ज्या अर्जदारांना घरांच्या किमती या परवडणाऱ्या नाही आहेत किंवा येणारी घरेही त्यांच्या पसंतीची किंवा त्यांच्या आवाक्याच्या बाहेरची असतील किमतीच्या, तर त्यासाठी एकूण किती शुल्क आकारले जाईल त्याची आपण माहिती घेऊया. सोडत प्रक्रिया व क्रम. सोडत प्रक्रिया शारीरिक अपंग प्रवर्गातील अर्जदारांना अर्जामध्ये प्राधान्य देण्याने सुरुवात होईल. त्यानंतर अन्य प्रवर्गाचा विचार केला जाईल. म्हणजेच सोडत प्रक्रिया करतानाही एखाद्या गटामध्ये किंवा एखाद्या प्रभागामध्ये एखाद्या संकेत क्रमांकामध्ये जर शारीरिक अपंग म्हणजेच फिजिकली हँडिकॅप जर असतील तर त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल, म्हणजे त्यांना पहिल्यांदा घर देण्यात येईल आणि त्यानंतर अन्य प्रवर्ग जे असतील त्यांचा विचार केला जाईल किंवा त्यांची सोडत काढण्यात येईल. सर्व प्रवर्गातील अर्जदार त्यांच्या पसंतीनुसार यादृच्छिक क्रमाने निवडले जाईल. ग्राहकांची निवड झाल्यावर त्यांचा प्रवर्ग क्रमांक तपासला जाईल. नंतर त्या विशिष्ट प्रवर्गातील उपलब्ध सदनिकांचा साठा तपासला जाईल.
जर साठा उपलब्ध असेल तर प्रणाली ग्राहकाची पहिली पसंती तपासेल. जर त्यांच्या पहिल्या पसंतीतील सदनिका उपलब्ध असेल तर ती सदनिका त्यांना वाटपित केली जाईल आणि त्यांच्या उर्वरित पसंती स्वयंचलितपणे रद्दबातल होतील. म्हणजे प्रत्येक गटानुसार पहिली ग्राहकाची निवड केली जाईल, त्यानंतर त्यांचा कोणता प्रवर्ग आहे तो तपासला जाईल आणि त्या प्रवर्गामध्ये जे मोडत असणार आहेत आणि तो अर्जदार ज्या प्रवर्गामध्ये मोडत आहे त्या विशिष्ट प्रवर्गामध्ये एकूण सदनिकाचा साठा आहे की नाही ते तपासलं जाईल. जर साठा उपलब्ध असेल आणि जर त्या अर्जदारांनी जर पहिली पसंती त्या प्रभागासाठी किंवा त्या ह्याच्यासाठी दिली असेल तर त्यांना हे घर द देण्यात येईल आणि त्यांनी जे आणखी काही दोन तीन जे पुढचे सम त्यांचे अनुक्रमांक असतील, त्यांचे पसंतीचे क्रमांक, ते रद्द क्रमांक करण्यात येतील, कारण त्यांना पहिल्याच सदनिकेमध्ये किंवा पहिल्याच गटामध्ये किंवा पहिल्या ठिकाणी त्यांनी पहिलेच प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि त्यामध्येच तो साठा उपलब्ध आहे, त्यांची निवडसुद्धा झालेली आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी घर देता येईल. जर पहिली पसंती उपलब्ध नसेल तर ग्राहकांच्या उर्वरित पसंती तपासल्या जातील. जर पाचही पसंती उपलब्ध नसतील तर ग्राहकाला न वाटपितांच्या सूचीमध्ये ठेवले जाईल. पहिल्या फेरीत साठा शिल्लक राहिल्यास त्याच प्रक्रियेचा वापर दुसऱ्या व तिसऱ्या फेरीतही केला जाईल. अर्जदार सोडतीच्या तीनही फेऱ्यामध्ये अपयशी ठरल्यास महामंडळ सिडको उपलब्ध असलेल्या घरानुसार त्यांना यादृच्छिक म्हणजे रँडम पद्धतीने एक सदनिका देईल. अशा परिस्थितीत अर्जदाराने त्या सदनिकेला आपली संमती सादर करणे गरजेचं आहे. जर वाटप केलेल्या सदनिकेला पंधरा दिवसाच्या आत संमती दिली नाही तर महामंडळ ते वाटप रद्दबातल करेल आणि बुकिंग शुल्कही परत करेल. जर अर्जदाराने घराचा ताबा रद्द केला किंवा पत्र मिळाल्यानंतरही पुष्टीकरण रक्कम भरली नाही तर इरादापत्र एल ओ आय रद्द करण्यात येईल आणि बुकिंग शुल्क परत करण्यात येईल. मात्र प्रशासकीय शुल्क म्हणून पाच हजार रुपये वजावट करण्यात येईल. यशस्वी अर्जदारांनी इरादापत्र एल ओ आय जारी केल्यानंतर पुष्टीकरण रक्कम भरणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, एल आय जी वन गटासाठी एक लाख पन्नास हजार रुपये, L I G two B गटासाठी दोन लाख रुपये पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतर वाटपपत्र जारी केले जाईल. पुष्टीकरण रक्कम केवळ जमा केलेल्या कागदपत्रांची यशस्वी पडताळणी आणि स्वीकार झाल्यानंतरच भरावी. आता देयकाच्या अटी व शर्ती काय आहेत? देयकाचा भरणा करावयाचा तपशील वाटपपत्रामध्ये दिला जाणार आहे. हप्त्यांचा भरणा लाभार्थ्यांनी नोंदणी रक्कम वगळता घरांच्या विक्री किमतीमधील शिल्लक रक्कम व विविध संकीर्ण शुल्काचा रकमाचा भरणा वाटपपत्रात दिलेल्या हप्त्याच्या वेळापत्रकानुसार करावा. निर्धारित वेळेत हप्त्यांचा भरणा न केल्यास अर्जदाराला लागू असलेले विलंबित देयक शुल्क भरावे लागेल. किंमत वाटपित करण्यात येणाऱ्या सदनिकेची किंमत वाटपपत्रामध्ये नमूद केली जाईल. अतिरिक्त शुल्क, मजला वाढ शुल्क.
सर्व स्थळावरील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस गटासाठी घरांसाठी मजला वाढ शुल्क आकारले जाणार नाही. अल्प उत्पन्न गटासाठी सहाव्या मजल्यापासून व त्यावरील मजल्यासाठी मजला दर दहा रुपये प्रति चौरस फूट प्रति मजला लागू आहे. नोंदणी रकमेची जप्ती. अर्जदाराने भरलेले नोंदणी शुल्क पुढील कारणाने जप्त करण्यात येईल. जर यशस्वी अर्जदाराने वाटपत्र मिळाल्यानंतर जर घर मागे घेतले, प्रत्यार्पित केल्यास, तसेच जर अर्जदाराने खोटी माहिती दिल्यास किंवा चुकीची कागदपत्रे सादर केल्यास व त्यानंतर अपात्र ठरल्यास, जर अर्जदार योजनेच्या अटी व शर्तीचे उल्लंघन केल्यास. रद्द करणे प्रत्यार्पण. वाटपपत्र जारी झाल्यानंतर लाभार्थ्याने घर रद्द समर्पित केल्यास नोंदणी रक्कम व भरलेल्या हप्त्यांच्या रकमेपैकी दहा टक्के रक्कम परत केली जाईल. हप्त्यांच्या रकमेपैकी दहा टक्के रक्कम ही जप्त केली जाईल. तसेच अशा प्रकारची कसूर केल्यामुळे झालेले नुकसान किंवा हानी भरून काढण्याचा सिडकोचा अधिकार शिल्लक राहील आणि घराचे वाटप रद्द केले जाईल. गहाण ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी शुल्क. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक गटातील घरांच्या पहिल्या वेळच्या P M A Y अंतर्गत जारी करण्यासाठी गहाण ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी शुल्क आकारले जाणार नाही. नंतर ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी मिळवण्यासाठी प्रति अर्ज शंभर रुपये अधिक जी एस टी शुल्क लागू होईल. अल्प उत्पन्न गटासाठी एल आय जी गहाण ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सीसाठी शुल्क हे दोनशे पन्नास रुपये अधिक जी एस टी आकारले जाईल. अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.